राज्यातील सर्व शाळांसाठी पुढील शैक्षणिक वर्षापासून नवीन अभ्यासक्रम लागू करण्याचा GR काल शिक्षण विभागाने काढला आणि या GRमध्ये नमूदनुसार शाळांची वेळ आणि वेळापत्रक पुन्हा बदलण्याबाबत मोठे संकेत मिळत आहेत. त्यामुळे शाळा भरण्याची आणि सुटण्याची वेळ यामध्ये सुद्धा बदल होणार आहे आणि जूनपासूनच ही कार्यवाही सुरू होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शाळांच्या वार्षिक वेळापत्रकातही बदल, नव्या अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीमुळे शक्यता. राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार शैक्षणिक वर्ष 25-26पासून पहिलीपासून नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्याशिवाय राज्य अभ्यासक्रम आराखड्यात सुचवल्यानुसार दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे नव्या अभ्यासक्रमासह शाळांचे वार्षिक वेळापत्रकही बदलण्याची शक्यता आहे. शाळांच्या सत्र निश्चितीचा कालावधी प्राथमिक, माध्यमिक शिक्षण संचालकांनी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्राचे संकलित मूल्यमापन, वार्षिक परीक्षा या सत्र अखेरच घ्याव्यात. त्याचे वेळापत्रक प्राथमिक, माध्यमिक शिक्षक संचालकांनी राज्य NCERTचे संचालक यांच्या सल्ल्याने प्रसिद्ध करावेत, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार तयार केलेल्या नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी 4 वर्षात टप्प्याटप्प्याने करण्यात येणार आहे. त्यानुसार 2025-26 या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीला नवा अभ्यासक्रम लागू होईल. 2026-27मध्ये दुसरी, तिसरी, चौथी, सहावी या वर्गांना, तर 27-28मध्ये पाचवी, सातवी, नववी, 11वी या वर्गांना, तर 2028-29मध्ये आठवी, दहावी आणि 12वी या वर्गांना नवा अभ्यासक्रम लागू करण्यात येणार आहे. तर येत्या शैक्षणिक वर्षापासून नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी सुरू झाल्यावर शाळांच्या प्रचलित वार्षिक वेळापत्रकामध्ये बदल होऊ शकतो, मात्र त्याबाबत अद्याप नेमकी स्पष्टता नाही, असंही माजी मुख्याध्यापक यांनी म्हटलं आहे.